सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 66 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात कोर्ट 15 मिनिटात पुन्हा सुरू होईल, तोपर्यंत यांना एनर्जी ड्रिंक देऊन ठीक करा, जज साहेब म्हणाले आणि निघून गेले. आता पुढे. Amruta, are you okay? विशालनं तिला विचारलं. हो, म्हणत अमृतानं होकारार्थी मान हलवली आणि तेवढ्यात मेघनाने येऊन तिला मिठीच मारली. Amruta, केसचा निकाल काही लागो, पण आज तू जिंकली. काय फाडू बोलली यार, मस्तच. त्या कुणालचा चेहरा बघण्यासारखा झाला होता, मेघना हसत म्हणाली. येस Amruta, ग्रेट वर्क, विशालसुद्धा कौतुकानं तिला म्हणाला. आणि Amruta आता मंद हसली. आपण काय आणि किती बोललो ते तिला स्पष्ट आठवत नव्हतं, पण त्या दोघांच्या तोंडून स्तुती ऐकून मात्र तिच्यातला आत्मविश्वास पुन्हा एकदा वाढला होता. टी? त्यानं त्या दोघींना विचारलं आणि त्याच वेळेस त्याचा फोन वाजला. स्क्रीन पाहून त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या आणि त्यानं फोन कट केला आणि अमृताकडे पाहिलं. नको, अमृतानं उत्तर दिलं. मग कोल्ड्रिंक चालेल का? तुम्ही दोघी नाश्ता करून आलात ना? त्यानं काळजीनं विचारलं. हो, मी आणि मेघना सकाळीच नाश्ता करून आलो आहे, Amruta म्हणाली. त्याचं असं कामाच्या गडबडीतसुद्धा छोट्या छोट्या गोष्टीत काळजी घेणं तिच्या काळजाचा ठाव घेत होतं. नकळत तिचं मन त्याच्या विचाराने आणि तो देत असलेल्या स्पेशल ट्रीटमेंटमुळे आकाशात उडत होतं. विशाल तिच्याशी आणखी काही बोलणार त्याचवेळी पुन्हा त्याचा फोन वाजला आणि पुन्हा त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. एक मिनिट, तो म्हणाला आणि जरा बाजूला आला. हॅलो, त्यानं फोन रिसीव्ह केला. आता त्याच्या आवाजात थोडी नाराजी होती. विशाल, मी खाली आहे, प्लीज एकदा भेटा, मला खूप काही सांगायचं आहे तुम्हाला. पलीकडून प्रियाचा आवाज आला. मी तुला सांगितलं होतं ना आपण पुन्हा कधीच भेटणार नाही, मग का सारखी सारखी मला कॉल करत आहेस? Are you mad? तो हळू पण करारी आवाजात म्हणाला. विशाल, फक्त एकदा प्लीज, नाहीतर मी वरती येईल कोर्टात, प्रिया म्हणाली. धमकी देतेस का? त्यानं रागात विचारलं. नाही विशाल, फक्त एकदाच तर भेटायचं आहे, प्लीज. आता तिचा रडका आवाज त्याला आला तसं विशालनं एक सुस्कारा सोडला आणि त्यानं अमृताकडे पाहिलं. ती आणि मेघना दोघी बोलत होत्या. आपण उद्या भेटूया, आता मला वेळ नाही, विशाल म्हणाला. नाही विशाल, आजच भेटा ना, खूप दुरून आली आहे मी, फक्त 5 मिनिटं, प्लीज प्लीज प्लीज. प्रिया जास्तच गयावया करू लागली तसं विशालचा आता नाईलाज झाला. ओके, मी खाली येतोय, तो म्हणाला आणि त्यानं फोन कट केला. I will be back, Vishal phone खिशात ठेवत त्या दोघींना म्हणाला आणि तिथून निघून गेला.
अम्मू, आज तू खरंच कमाल केलीस हा. मला वाटलं नव्हतं, पण तू तर सिक्सर मारला गं, मेघना खुशीत म्हणाली. अगं विशालनं अगोदरच सगळी तयारी करून घेतली होती, त्यामुळं ऐनवेळी मला उत्तर देता आलं, Amruta पण समाधानाने म्हणाली. मेघना आणखी काही बोलणार तोच. Amruta, मागून कुणालचा तिला आवाज आला आणि आता त्या दोघींनी घाबरून त्या दिशेला पाहिलं तर व्हीलचेअरवर बसलेला कुणाल आणि त्याची खुर्ची पकडलेला त्याचा भाऊ दोघेही मागे उभे होते. Amruta, थोडं बोलायचं आहे, शेवटचं, कुणाल म्हणाला. ए, तिला काही बोलायचं नाही, इथून कल्टी मारायची, मेघना पुढे होत म्हणाली. आणि कुणालच्या भावाला तिचा राग आला. आता कुणालचा भाऊ पुढे काही बोलणार तोच कुणालनं त्याला अडवलं. Amruta, घटस्फोट होणार आहे हे कळलं आहे मला, म्हणूनच शेवटचं बोलायचं आहे, प्लीज, कुणाल मेघनाला दुर्लक्ष करत पुन्हा म्हणाला. ती येणार नाही, जा, मेघना तोंड वाकडं तिकडं करत म्हणाली. ए, तुझ्याशी कोण बोलत नाही हा, तू उगीच मध्ये मध्ये करू नको, कुणालचा भाऊ रागात बोललाच. अमृताच्या वतीने मी बोलत आहे, मेघनाही ठसक्यात म्हणाली. आता त्याचा भाऊ पुढे काही बोलणार तोच. मला नाही यायचं, तुम्ही दोघे जा इथून, Amruta दुसरीकडे तोंड करून म्हणाली. Amruta, लास्ट टाइम बोलायचं आहे, यापुढे मी तुझ्या आयुष्यात येणार नाही, प्रॉमिस, कुणाल पुन्हा म्हणाला. आता येणारे जाणारे त्यांच्याकडे बघत होते आणि आता मेघना चिडली. तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का तुम्ही? आता मेघना रागात बोलत होती की ए भटक भवाने, जास्त बोलायचं नाही हा. आता कुणालचा भाऊही रागात बोलू लागला. तिथे आता भांडणाचं वातावरण निर्माण झालं तसं Amruta घाबरली. एक मिनिट, काय बोलायचं आहे ते इथेच बोला, तसंही घटस्फोट होणार आहेच, Amruta त्या दोघांना तोडत म्हणाली. Amruta, मला थोडी मोकळी हवा आहे, आपण तिथे जाऊया, कुणाल तिला म्हणाला. आता अमृतानं मेघनाकडे पाहिलं तर ती नकारार्थी मान हलवत होती. मेघना, तू इथंच थांब, मी तुझ्या नजरेसमोरच आहे, इथेच, अमृतानं समोर इशारा केला. तसं मेघनानं नकारार्थी मान हलवत एक चुस्कारा सोडला आणि आता Amruta जी सोबत तिथेच पण मोकळ्या अशा जागेत आली, जिथून कोर्टाच्या बाहेरचं सगळं काही दिसत होतं. बोल लवकर, अमृतानं हाताची घडी घातली आणि दुसरीकडे बघत कुणालला विचारलं. मेघना काही अंतरावरूनच त्या दोघांना बघत होती. त्यांचं बोलणंसुद्धा ऐकू येत होतं तिला, त्यामुळे ती निश्चिंत झाली. सॉरी Amruta, मी तुला हे बोलणार नाही की मला माफ कर म्हणून, पण खरंच मला खूप पश्चाताप झाला आहे. एवढी छान बायको मिळालेली असताना सुद्धा मी कायम तुला त्रासच देत आलो. तुझ्यावर संशय घेतला, तुझ्यावर हातही उगारला. खरंच माझी लायकी हीच आहे की आज मी या व्हीलचेअरवर आहे. कुणाल डोळ्यात पाणी आणून बोलत होता आणि इकडं मेघनानं गोल गोल डोळे फिरवले. त्याला खरंच पश्चाताप झाला आहे, एवढं वियर्ड रिॲक्शन द्यायची काही गरज नाही, कुणालचा भाऊ म्हणाला.
तो पण तिथेच उभा होता. ए, माझं तोंड, माझे कान आणि माझे डोळे, तू कोण बोलणार रे मला, झुंगूर कुठला, मेघना त्याला हटकत म्हणाली. आणि कुणालच्या भावाच्या हाताच्या मुठी आता घट्ट झाल्या, पण त्यामुळे मेघनाचं समोर असणाऱ्या Amruta आणि कुणालच्या बोलण्याकडे मात्र दुर्लक्ष झालं. Amruta, खरं तर त्या वकील विशाल साहेबांच्यामध्ये आणि तुझ्यात काहीतरी अफेअर आहे असं सुद्धा मला वाटून गेलं. पण त्यांचं लग्न झालं आहे आणि त्याचं त्याच्या बायकोवर खूप प्रेम आहे हे ऐकून मलाच माझ्या विचारांची कीव वाटली. आता पण बघ ना, ते दोघे कसे एवढ्या पब्लिकमध्ये मिठीत आहेत. नाहीतर मी तुला असं मिठीत कधीच घेतलं नाही. तुझ्यावर वरवर प्रेम दाखवून कायमच तुला दुखवलं, कुणाल बाहेर बघत म्हणाला. आणि विशालबद्दल त्याचं वाक्य ऐकून अमृतानं झटकन तो बघत होता त्या दिशेला पाहिलं. पण समोरचं दृश्य पाहून तिला अचानक हृदयात कोणीतरी गोळी घातल्यासारखी वाटली. हृदयाला जखम होऊन त्यातून भळाभळा रक्त बाहेर येतंय इतकी वेदना तिला झाली आणि तिचे डोळे टचकन पाण्याने भरले, कारण समोर प्रिया विशालच्या मिठीत होती. आणि ते पाहून ती त्याची बायको आहे ही वस्तुस्थिती नव्याने अमृताच्या मनात वणवा पेटवून गेली. काश मी पण तुझ्यावर फक्त प्रेम केलं असतं तर कदाचित आज आपणही असेच एकत्र असतो, कुणाल तिला म्हणाला. पण आता अमृताला काहीच ऐकू येत नव्हतं. समोरचं दृश्यसुद्धा धुसर झालं आणि कानसुद्धा बधीर झाले. तू ऐकतेस ना? कुणाल थोडं मोठ्याने बोलला. तसं अमृतानं त्या दोघांवरची नजर हटवली आणि कुणालकडे पाहिलं. Amruta, तो बोलत होता की जितकं ऐकायचं आहे तितकं ऐकून घेतलं मी, बस आता, गुड बाय, Amruta म्हणाली आणि तिथून पुन्हा मेघनाजवळ आली. मेघना चल, Amruta तिला म्हणाली आणि तिला घेऊन तिथून दूर गेली. पण त्याचवेळी खाली प्रिया लीव, विशाल प्रियाला दूर करण्याचा प्रयत्न करत होता, पण ती त्याला जास्तच घट्ट मिठी मारत होती. त्यामुळे विशाल आता वैतागला होता. येणारे जाणारे त्या दोघांनाच बघत होते. तरीही निर्लज्ज असल्यासारखी प्रिया त्याला चिपकून होती. तो तिला दूर होण्यासाठी कितीतरी वेळा बोलत होता, पण ती होत नव्हती. आणि आता विशालनं रागात प्रियाला जबरदस्ती ढकलून दिलं. तसं प्रिया मागे थोडी ढकलली गेली. प्रिया, हा काय मूर्खपणा आहे? हे कोर्ट आहे आणि आल्या आल्या गळ्यात काय पडलीस, इडियट, विशाल रागात पण हळू आवाजात तिला ओरडला. लागलं तर पुन्हा आपण बोलू, पण आत्ता तू इथून जा, तो थोडा शांत होत तिला म्हणाला आणि तिथून जाणार तोच तिनं त्याचा हात पकडला. विशाल प्लीज, मला तुमची गरज आहे, नाहीतर मी जीव देईल, प्लीज, प्रिया विशालचा हात गच्च पकडत म्हणाली. What are you stupid, Vishal हात झटकत म्हणाला.
मी खरंच आत्महत्या करेल हा, ती त्याचा घट्ट हात पकडत थोड्या निर्धाराने म्हणाली. जा, कर सुसाईड. त्यानं पुन्हा हात झटकला, पण तिनं एवढा घट्ट हात पकडला होता की तो निघतच नव्हता. त्यानं शेवटी दुसऱ्या हातानं तिचा हात काढला, पण पुन्हा लगेच प्रियानं दोन्ही हातात त्याचा हात पकडला. Priya, you are shameless, leave my hand, Vishal रागात ओरडला. विशाल, मी खरंच सुसाईड करेल हा. तुम्ही, ती बोलत होती की विशालनं आता सरळ तिथून पास होणाऱ्या एका लेडी कॉन्स्टेबलला हाक मारली. एक्सक्यूज मी मॅडम, प्लीज इकडे या ना. ही मुलगी बघा, मला त्रास देत आहे, वरून सुसाईड करेल म्हणून धमकीसुद्धा देत आहे. प्लीज तुम्ही यांना इथून बाहेर काढा, माझ्या आत्ता आतमध्ये केस चालू आहे, विशाल म्हणाला. आणि आता प्रिया शॉक झाली. तिला तर त्याला तिथेच थांबवून ठेवायचं होतं, पण आता. ओ मॅडम, काय भानगड आहे का? वकील साहेबांना त्रास देत आहात? त्या महिला पोलिसानं तिला विचारलं. तसं प्रियानं विशालचा हात पटकन सोडला आणि मनातच दातोट खाल्ले. Thank you madam, यांना आत येऊ देऊ नका प्लीज, विशाल प्रियाकडे एक नजर टाकत म्हणाला आणि तिथून निघून गेला. सॉरी मॅडम, मी जाते, सॉरी, प्रिया त्या महिला पोलिसाला म्हणाली आणि तिथून लगेच बाहेरच्या बाजूला निघून गेली. बाहेर येताच प्रियाने डोळे मिटून रागात पाय आपटले आणि लगेच फोन नंबर डायल केला. हॅलो, कुणालनं फोन उचलला. आवाजात राग होता. सॉरी, मी त्याला नाही थांबू शकले. पण त्या अमृतानं आम्हा दोघांना एकत्र पाहिलं का? प्रियानं विचारलं. आणि कुणाल म्हणाला, अगं मी तर माझं काम चोख केलं आहे, पण तेवढं पुरेसं नव्हतं. तू लवकर यायला हवं होतं. हे सगळं केस सुरू व्हायच्या अगोदर व्हायला हवं होतं. तू अमृताला भेटायला हवं होतंस आणि कसं तिच्यामुळे तुझा संसार तुटतो आहे हे सांगून तिला इमोशनल ब्लॅकमेल करायला हवं होतं. अगं कारण त्या मूर्ख अमृताला अजून सत्य माहिती नाही आणि जर तिला अगोदर तू भेटली असती तर कुठे तिचा आत्मविश्वास थोडाफार ढासळला असता, पण तू सगळा प्लॅन फेल केलास, कुणाल रागात तिला म्हणाला. मी फेल केला प्लॅन? तुला काय वाटतं? फक्त अमृता मनाने ढासळली असती तर तू जिंकला होता का? अरे मूर्खा, तू विशाल आणि त्या आदित्य सरदेशमुख पाटीलला ओळखत नाही. काही झालं तरी केस तो जिंकणार आहे. मग तू काही आणि कितीही प्लॅन कर, प्रिया रागात त्याला म्हणाली. आणि कुणाल तिच्यावर चिडला. आता तू त्यांच्या बाजूने आहेस की माझ्या बाजूने? कुणालनं दाट ओठ खात विचारलं. कुणाल, आता मी कोणाच्याच बाजूने नाही. त्या मूर्ख अमृताने माझा विशाल माझ्यापासून हिरवला आणि म्हणून फक्त तिला धडा शिकवण्यासाठी आज मी इथे आले होते. तिला थोडा जरी त्रास झाला ना तरी मला समाधान मिळेल, म्हणून फक्त मी हे सगळं केलं. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी तुझ्यासोबत आहे, हे असं मात्र समजू नकोस, ओके? प्रिया म्हणाली.
तुझा आणि माझा दुश्मन एक आहे हे विसरू नकोस. आपण आधीसारखं एकत्र मिळून काही केलं तरच त्या दोघांना त्रास देऊ शकतो. सो हे असं बोलणं थांबव. मी तुला लग्न करण्याचा चान्सही दिला होता, पण तू तो गमावला आणि त्यामुळेच हे सगळं झालंय, कुणाल त्याचा राग गिळत म्हणाला. ए, तुझा तो प्लॅन बकवास होता आणि हे सगळं माझ्यामुळे नाही तर तुझ्यामुळे होतंय, कारण तुला तुझ्या बायकोला नीट हँडल करता आलं नाही म्हणूनच ती विशालला भेटली आणि माझा विशाल माझ्या हातातून निसटून गेला. आणि I swear, आज घटस्फोट झाला की उद्याच विशाल अमृताला त्यांच्या लग्नाचं सत्य सांग आणि मग ते दोघे सुखाने राहतील. आणि तू तू बस तुझे तुटके पाय घेऊन विड्या फुकत, प्रिया तिरस्काराने त्याला म्हणाली. आणि आता कुणालनं डोळे गच्च मिटून स्वतःचा राग कसा बसा आवरला. हिच्याशी बोलण्यात काहीही अर्थ नाही म्हणून त्यानं लगेच फोन कट केला. पण इकडं त्यानं फोन कट केला म्हणून प्रिया जास्तच रागवली. तिचा इगो दुखावला गेला. तिनं लगेच पुन्हा त्याला फोन केला. आता काय आहे? कुणालनं शांतपणे तिला विचारलं. मी फोन केला सो कटसुद्धा मीच करणार, कळलं? प्रिया म्हणाली. मूर्ख इडियट, जा आणि कुठेतरी डोक्यावर ट्रीटमेंट घे. सध्या तू वेडी होत आहेस, गो, कुणाल रागात तिला म्हणाला. आवाज कमी. मी काय तुझी बायको नाहीये की जे तुझं सगळं ऐकेल. आणि हां, मला डोक्यावर ट्रीटमेंटची गरज नाहीये. तुला तुझ्या डोक्याची ट्रीटमेंट करायला हवी. विकृत आहेस तू. तुला काय वाटतं, मला कळलं नसेल का की तो ॲसिड हल्ला तू केला होतास ते? फक्त माझ्याकडे पुरावा नाहीये, नाहीतर खरंच तुला पोलिसात दिला असता मी. तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे, तुझ्या त्या बकवास प्लॅनमुळं माझ्या घरातल्या लोकांनी मला घराबाहेर काढलं आहे. सोडणार नाही कोणाला, तुला ना विशालला ना त्या अमृताला. मी प्रिया आहे, प्रिया. एक दिवस सगळ्यांना इंगा दाखवते की नाही बघच, प्रिया रागात बोलली आणि तिनं फोन कट केला. फोन कट करताच तिनं रागात केसातून हात फिरवला आणि एक दीर्घ श्वास सोडला. आता थोडं शांत झाल्यावर पुन्हा एकदा तिला फोनवर झालेलं सगळं बोलणं आठवलं. आपण रागात थोडं जास्तच बोलून गेलो, पण आता पुढे काहीतरी करायला हवं असं तिला वाटून गेलं. आणि आता तिच्या डोक्यात एक आयडिया आली. तिनं लगेच फोन काढला आणि एक मेसेज टाईप केला. मेसेज पूर्ण झाल्यावर तिनं तो एकदा वाचला. तो व्यवस्थित आहे हे कन्फर्म झाल्यावर तिनं तो अमृताला सेंड केला. बस, हा मेसेज जर अमृतानं वाचला तर तिला आणखी थोडा त्रास होईल किंवा मग ती विशालपासून थोडं का होईना दूर जाईल. बिचारी थोडी जास्तच इमोशनल आहे. काही झालं नाही तर या मेसेजमुळे ती थोडी तरी डिस्टर्ब नक्कीच होईल आणि मला तेच तर हवं आहे. मला जितका त्रास झाला त्याच्या 1% तरी त्रास तिला व्हायला हवाच.
प्रियानं एक सुस्कारा सोडला आणि तिच्या स्कूटीवर जाऊन ती बसली. त्याच वेळी इकडं Amruta शून्यात हरवली होती. Amruta, अगं काय झालं? आज आपण केस जिंकणार आहोत, तू मुक्त होणार आहेस आणि तू आहेस की एकदम शांत झाली आहेस. तो कुणाल काही बोलला का तुला, की धमकी दिली आहे त्यानं? मेघनानं तिला विचारलं. अगं नाही, त्यानं काहीही धमकी दिली नाही, बस थोडं उदास वाटत आहे, Amruta खाली मान घालून म्हणाली. अगं पण का? सकाळपासून तर तू जोशात होतीस ना, मग आता काय झालं? मेघनानं काळजीनं तिला विचारलं. अगं काही नाही गं, थोडं अंग तापलेलं वाटत आहे, थोडा आराम केला तर बरं वाटेल. दगदग झाली ना आज खूप, त्यामुळं असं असेल कदाचित, Amruta डोक्याला हात लावत म्हणाली. बरं एक काम कर, तू वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश हो, चेहऱ्यावर थोडं पाणी टाकलं की तुला बरं वाटेल, मेघना तिला म्हणाली. हो मी आलेच, Amruta म्हणाली आणि पर्स घेऊन ती वॉशरूममध्ये गेली. तिनं आता चेहऱ्यावर थोडं थंड पाणी टाकलं. पाणी पडताच तिला तिच्या शरीरात असणारा थकवा थोडा जाणवला. तिनं समोरच्या आरशात पाहिलं. खूपच भकास वाटत होतं तिला. आज आपल्याला घटस्फोट मिळणार याचा आनंद कमी आणि विशाल आपला नाही याचं दुःख तिला जास्त झालं. तिचं हृदय आतल्या आत कुढत होतं. कदाचित ही आणि पहिली केस संपल्यानंतर पुन्हा विशालसोबत बोलणंसुद्धा होणार नाही. त्याचे रस्ते वेगळे असतील, त्याच्या आयुष्यात फक्त प्रिया असेल आणि आपण एकटेच राहू आयुष्यभर त्याच्या आठवणीत. अमृताला आता हुडका फुटला, पण तिने लगेच तोंडावर हात ठेवला. ते पब्लिक स्वच्छतागृह होतं, त्यामुळे तिथे बायकांची वर्दळ होती. आता तिनं पटकन आणखी एकदा पाण्यानं चेहरा धुतला आणि तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिनं रुमालानं हात पुसत फोन पाहिला तर प्रियाचा मेसेज होता. आता नकळत तिचे हार्टबीट्स वाढले. आता तिनं काय मेसेज केला असेल हा विचार करतच तिनं तिचा मेसेज ओपन केला आणि तो ती वाचू लागली. आज एवढंच. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन आलेलं असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.